चालानू नाव हेलो अंकल कोण दिसतंय आता ओळखले देखा ना इकडे ले जाऊ ना आता पण ठीक आहे असं दिसून बाळा हां आता मी जाऊ जाऊ परतला दूर आ जा आम्ही लोकसी नाही आम्ही जे 2 टँगा 2 दुरो ना दिताम ए 100 टिया लय ती मारय सीजन नाहीला नोले ऐले की तेच 2 टँगा 2 दुरो लोकसी नाही आम्ही बहुत मटगण बहुत मास इधर वाला तरई भाई दे भाई Ya, berubah, berubah, berubah. ya sekarang tidak. Balas aku balas sih.